नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो हा प्लॉट पाहताय हा गुलाबाचा आपला प्लॉट आहे, घरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटची लागवड करून <clears throat> पाच महिने झालेली आहेत आणि पाच महिन्याच्या मानाने जी ग्रोथ म्हणतो आपण, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, शाकीय वाढ, शाकीय वाढ शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता. फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण ह्यामध्ये एकदम बारीक सारीक गोष्टीवर काम केलं. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो किंवा गुलाबामध्ये जर लहानपणी फुटवा चांगला निघाला तरच तुम्हाला जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो चांगलं येत असतं. आता मी पहिल्यांदा बऱ्याच वेळा सांगायचो की बाबा बोर्डे जातीचा गुलाब वर्षाकाठी बावीस फुलं ते चव्वेचाळीस दांड्या हे देत असतो. पण जर प्लॉटमध्ये तुम्ही पाहिलं तर एकाच झाडाला आत्ता आ आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा फुटवे आहेत. म्हणजे पाच महिन्यामध्ये जर पंधरा ते वीस फुटवे जर असतील तर हे झाड नक्कीच वर्षाकाठी पन्नास ते पंचावन्न दांड्या दांडी फुलं आपल्याला यामधून देऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, स्टेमची जर लांबी पाहिली, अगदी स्टेमच्या लांब्या काही काही अगदी तीस फूट चाळीस फुटाच्या पर्यंत स्टेमची जी लांबी आहे ही लांबी आपल्याला पाहावयास मिळते. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, फुटव्यांची संख्या भरपूर आहे, दहा बारा पंधरा वीस पंचवीस फुटवे आहेत. आणि हा प्लॉट आपण तुकड्यावर न तोडता हा आपण प्लॉट दांडीवर तोडतोय. अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला या प्लॉटमध्ये खतांचे औषधांचे पाहावयास मिळतात. बरेच शेतकरी मला विचारत असतात की बाबा तुम्ही यामध्ये असं काय वापरता की तुम्हाला जी फुटव्यांची संख्या आहे ही फुटव्यांची संख्या चांगली मिळते, फुलाची स्टेम असेल, जाडी असेल ही चांगली भेटते. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाला जसं शाकीवाढीसाठी नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश लागतो, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हा सेकंडरी लागतो. त्याचप्रमाणे त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट जशी गरज आहे तसं पिकामध्ये किंवा वनस्पतीमध्ये already amino acid, folic acid, fulvic acid उपलब्ध आहे. पण त्याला त्याला चाल चालना देण्यासाठी काही जर तुम्ही काही संजीवकांना त्यामध्ये वापर केला तर शेतकरी मित्रांनो मला रिझल्ट आहेत, हे रिझल्ट तुम्हाला चांगले पाहावयास मिळणार आहे. <clears throat> मी या प्लॉटमध्ये दर एक पंधरा दिवसाला सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतो. त्या किटमुळं आपले जे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता की फुटव्यांची संख्या एवढी एवढी अप्रतिम भेटलेली आपल्याला, फुटव्यांची संख्या चांगली भेटलेली आहे. दुसरी गोष्ट स्टेमची लांबी असेल, पाच महिन्यामध्ये अगदी स्टेम चाळीस पन्नास सेंटीमीटरपर्यंत स्टेम जाते. फुटवा दहा दहा बारा बारा फुटवे एका झाडाला तुम्हाला पाहावयास मिळत आहेत. आणि जर पंधरा दिवसात तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट त्यामध्ये वापर केला तर तुम्हाला जे उत्पादन म्हणतो आपण, हे उत्पादन शेतकरी मित्रांनो तीस ते चाळीस टक्क्यांनी नक्कीच वाढणार आहे. कोणत्याही यामध्ये फ्रॉड नाही. मी तुम्हाला डायरेक्ट लाईव्हमध्ये प्लॉट दाखवतोय. स्वतः आपण गुलाब शेतीवर तीन ते चार वर्षाला काम करतो आणि गुलाब उत्पादकांना जशा समस्या येत आहेत त्या समस्यावर आपला चॅनल हा मेमाणे कृषीदीप काम करत असतो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उत्पादन कसं मिळेल, उत्पादनामध्ये जो उत्पादन खर्च म्हणतो आपण, खर्चामध्ये बचत कशी होईल या दृष्टीने मेमाणे कृषीदीप हा यूट्यूब चॅनल काम करतोय. फुलशेतीवर काम करत असताना बऱ्याचशा समस्या आहेत. रोज क्लायमेट बदलते, रोज क्लायमेटमध्ये चेंजेस होत आहेत. <clears throat> बा पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव झाल्यानंतर कोणती औषधं फवारते त्याच्यासुद्धा आपण व्हिडिओ बनवलेत. खत व्यवस्थापनासुद्धा आपले व्हिडिओ आहेत. फुटव्यासाठी कोणते औषधं वापरायचे, कोणत्या संजीवकाचा तुम्ही त्यामध्ये वापर करायचा, जे व्यवस्थापन आहे गुलाबामध्ये हे व्यवस्थापन कसं करायचं. शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी शेतकऱ्यांसाठी मेमाणे कृषीदीप हा यूट्यूब चॅनल काम करतोय आणि महाराष्ट्रातील गुलाब उत्पादकांशी ज्यावेळेस मी संवाद साधतोय, बऱ्याच शेतकऱ्यांना फुटव्यासाठी प्रॉब्लेम्स येत आहेत, खत व्यवस्थापन व्यवस्थित जमत नाही. सदाबहार फ्लावर स्पेशल किट बरोबर आपण एक <clears throat> माझ्या अनुभवातून बनवलेलं आपण एक खताचं शेड्यूल देतोय आणि ते शेड्यूल फॉलो केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचे रिझल्टसुद्धा अप्रतिम आलेत. फुटव्यांची संख्या चांगली भेटलेली, कळ्यांची संख्या, स्टेमची जाडी, स्प्राउटिंग, बड साईज असेल. म्हणजे आपण वेळोवेळी काय करतो की बाबा शेतकऱ्यांना जसे प्रॉब्लेम्स येत आहेत त्या प्रॉब्लेम्सवर आपण सोल्युशन मिळण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, लवकरच आपल्या प्लॉटवर जे गुलाब उत्पादक आहेत त्यांचा आपण मेळावा घेतोय. मी पुढच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ बनवूनच ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य असेल त्या शेतकऱ्यांनी मेळाव्याला आणि दिवसभर दोन ते तीन तास आपण कटिंग कशी करायची, फुट्यांची संख्या मेंटेन कशी करायची, कोणती खतं वापरायची, आपण एक वर्कशॉप गुलाब उत्पादकांचा घेतोय आणि आपण रजिस्ट्रेशन ठेवणार, त्यामध्ये बाबा किती शेतकरी येऊ शकतात त्या हिशोबाने आपण त्यामध्ये नियोजन करणार आहे. लवकरच या संदर्भात तुम्हाला <clears throat> update दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट घर बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या कुठेही बाराशे नव्याण्णव रुपयामध्ये मागू शकता. वीस गुंठे क्षेत्रासाठी एका किटचा तुम्ही यामध्ये वापर करा. सहा ते सात हजार कलम जरी असेल तुमचं तर त्या कलम ला पुरेसं होतं आहे. म्हणजे सहा हजार ते सात हजार कलम वीस गुंठ्यामध्ये काही शेतकरी बसवतात. त्या हिशोबाने जर तुम्ही ते सोडलं तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो रिझल्ट येत, हे रिझल्ट नक्कीच चांगले मिळणार आहे. धन्यवाद.